नमस्कार, मी Amit Ramteke. सध्या लोकसभा दोन हजार चोवीसच्या जे इलेक्शन आहे तो संपलेला आहे आणि अ, नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा लोकसभे अ, च्या बहुमत एन डी एला मिळालेलं असल्यामुळे अ, अ, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शपथविधी अ, अ, घेतलेला आहे. त्यांचे खातावाटप झालं आहे, मंत्रिपदाचे शपथी झाले आहेत आणि संपूर्ण मंत्रिमंडळ आता कामाला सुद्धा लागलेलं आहे. आणि अ, दुसरीकडे हे अ, लोकसभेच्या निवडणुका संपल्या आणि अ, अ, नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये अ, केंद्राचे सरकार कामाला लागले असताना अ, अ, महाराष्ट्रामध्ये मात्र अ, आता विधानसभा निवडणुकांची चाहूल लागलेली आहे आणि या विधानसभा निवडणुकांची चाहूल अ, लागल्यामुळे अ, महाराष्ट्रातील राजकारण संपूर्णतः ढवळून निघत आहे आणि अ, विविध प्रकारच्या अ, ज्या अ, चर्चा आहेत त्या महाराष्ट्रामध्ये अ, ऐकायला मिळत आहेत. आणि अशातच आ- आता आपण अ, एक सिरीज सुरू करतो आहे आणि प्रत्येक अ, विधानसभा मतदारसंघ वाईज एक प्रकारे आपण अ, बघण्याचा प्रयत्न करणार आहोत की अ, विधानसभा क्षेत्रामधील त्या त्या विधानसभा क्षेत्रामधील अ, नेमकी परिस्थिती काय आहे. मी काही खूप अ, जास्त मोठा व्हिडिओ हा बनवणार नाही आहे, पहिलाच असल्यामुळे, आणि अ, अ, अगदी थोडक्यामध्ये हा व्हिडिओ संपवण्याचा प्रयत्न करतो आहे. परंतु तुम्ही जर अजूनपर्यंत माझं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट अ, मध्ये जरूर लिहा की तुम्हाला कोण कोण अ, कोणता तुम्ही मतदारसंघाम अ, विधानसभा मतदारसंघातून हा व्हिडिओ बघत आहात आणि तुम्हाला कोणत्या मतदारसंघाची अ, माहिती जाणून घ्यायला आवडेल. तर आज आपण अ, जे अ, मतदारसंघाबद्दल बोलणार आहोत त्या मतदारसंघाचं अ, नाव आहे अक्कलकुवा विधानसभा. अक्कलकुवा विधानसभा हा नंदुरबार अ, जिल्ह्यातील अ, एक अ, विधानसभा मतदारसंघ असून या हा जो मतदारसंघ आहे हा मतदारसंघ शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबसाठी, एस टी या कॅटेगरीसाठी म्हणजे अ, अनुसूचित जमाती या कॅटेगरीसाठी हा मतदारसंघ राखीव मतदारसंघ आहे. हा दोन हजार नऊला नव्यानं अस्तित्वात आला, म्हणजे अक्कलकुवा आणि अक्राणी अ, हा या दोन तालुक्यांचा जो भाग आहे या दोन तालुक्यांच्या अ, मतदारसंघ हा अक्कलकुवा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. हा अ, अनुसूचित जमातीसाठी अ, राखीव असलेला मतदारसंघ.
असल्यामुळे या मतदारसंघामध्ये साहजिकच आदिवासी समूहाचं प्राबल्य आपल्याला दिसून येते. आदिवासी समूहाचे प्राबल्य असल्यामुळेच एक प्रकारे हा मतदारसंघ आदिवासींसाठी राखीव झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. या मतदारसंघाची जर आपण दोन हजार एकोणवीसची परिस्थिती बघितली तर दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकामध्ये इथून काँग्रेसचे के सी पाडवी हे आमदार म्हणून निवडून आले होते. त्यांना ब्याऐंशी हजार सातशे सत्तर इतकं मत मिळाले होते. आणि दुसऱ्या क्रमांकावर जे उमेदवार होते ते होते शिवसेनेचे आमश्या पाडवी आणि तिसऱ्या क्रमांकावर जे उमेदवार होते ते अपक्ष नागेश पाडवी. आता ज्या नुकत्याच झालेल्या आपण लोकसभेच्या निवडणुका बघितल्या तर के सी पाडवी यांचा जो मुलगा आहे गोवल पाडवी हा लोकसभेमध्ये नंदुरबार लोकसभेमधनं आता खा नुकताच खासदार झालेला आहे. तर आपल्याला साहजिकच असं म्हणता येईल की अक्कलकुवा या विधानसभा मतदारसंघामध्ये के सी पाडवी यांचं एक प्रकारे प्राबल्य आहे, ते मज मजबूत स्थितीमध्ये आहेत आणि काँग्रेसला या मतदारसंघामध्ये चांगली स्थिती आहे असं म्हणता येईल. दोन हजार चोवीसला सुद्धा के सी पाडवी हेच या मतदारसंघामधनं काँग्रेसचे उमेदवार राहण्याची शक्यता आहे. आणि बघण्यासारखी गोष्ट अशी असणार आहे की के सी पाडवी यांच्या विरोधामध्ये कोण उमेदवार राहणार आहे ही महत्त्वाची गोष्ट आहे की या मतदारसंघामध्ये नेमकं काय परिस्थिती निर्माण होते. जर आपण दोन हजार एकोणीसला बघितलं तर दोन हजार एकोणीसला शिवसेनेच्या तिकिटावरती लढले लढलेले आमश्या पाडवी हे आता मात्र शिवसेनेचा जो फ्रॅक्शन झाला आहे त्या फ्रॅक्शन असलेल्या शिंदे गटामध्ये आहेत, शिवसेना शिंदे गटामध्ये आहेत. ते म्हणजे अगदी लोकसभेच्या तोंडावरती उद्धव ठाकरे गटामधनं शिवसेनेच्या शिंदे गटामध्ये गेलेले आहेत आणि त्यामुळे अक्कलकुवा हा मतदारसंघ काँग्रेस विरुद्ध शिंदे गट असाच होण्याचे चान्सेस जास्त आहेत. आमश्या पाडवी यांना उद्धव ठाकरे यांनी विधान परिषदेवरची आमदारकी दिली होती आणि ते आता शिव शिवसेना शिंदे गटात असले मुळे ते सध्या विधान परिषदेचे आमदार असल्यामुळे एकनाथ शिंदे हे पुन्हा एकदा आमश्या पाडवी यांच्यावरती विश्वास दाखवून अक्कलकुवा मतदारसंघामध्ये मधनं त्यांना लढवण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि हा जो सामना आहे के सी पाडवी विरुद्ध आमश्या पाडवी असाच होण्याची शक्यता सुद्धा आहे. दुसरीकडे जर आपण विचार केला तर तिसऱ्या क्रमांकावर असलेले नागेश पाडवी हे ज्यावेळेस दोन हजार चौदाला congress, Rashtrawadi आणि शिवसेना भाजपा हे वेगवेगळे लढले होते आणि ते वेगवेगळे ल लढताना नागेश पाडवी हे भारतीय जनता पार्टीचे अक्कलकुवा मतदारसंघाचे उमेदवार होते आणि दोन हजार एकोणवीसला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची पुन्हा युती झाली. त्याच्यामुळे ती ही जी सीट आहे ही सीट एक प्रकारे शिवसेनेला गेली आणि नागेश पाडवी यांना उमेदवारी न मिळाल्यामुळे त्यांनी भारतीय जनता पार्टीमधनं बंड करून नागेश पाडवी यांनी मात्र अपक्ष उमेदवार म्हणून आपला अर्ज दाखल केला होता. त्यांना एकवीस हजार सहाशे चौसष्ट इतके मत मिळालेले होते आणि त्यांचासुद्धा प्रभाव या क्षेत्रामध्ये असल्याचं आपल्याला म्हणता येईल. जर या मतदारसंघामध्ये आमश्या पाडवी आणि नागेश पाडवी यांनी एकत्रितरित्या मेहनत घेऊन जर महायुतीच्या कोणत्याही उमेदवाराच्या बाजूने जर आपली ताकद लावली तर निश्चितच महायुतीच्या उमेदवाराला सुद्धा या मतदारसंघामधनं चांगलं यश मिळण्याची शक्यता आहे. कारण दोन हजार एकोणीसला अगदी दोन हजार मतांनी के सी पाडवी हे निवडून आले होते आणि जर या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये के सी पाडवी यांना जर निवडून यायचं आहे तर खूप आणखी चांगली मेहनत घ्यावं लागेल. त्यांना एकीकडे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार गटाचा राष्ट्रवादी काँग्रेस यांचीसुद्धा या मतदारसंघामध्ये मिळ मदत मिळणार आहे. तर बघूया की या मतदारसंघामध्ये नेमकं कोण निवडून येणार आहे. तसं जर आता बघितलं लोकसभेला तर के सी पाडवी यांचेच सुपुत्र हे लोकसभेत गोवल पाडवी हे निवडून आल्यामुळे एक प्रकारे वाटते असं की केळी के सी पाडवी यांना <clears throat> हा मतदारसंघ सहज आणि सोपा होईल. परंतु शेवटी निवडणूक आहे, निवडणुकीच्या राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं आणि कुणीही अशी हमखास विजयाची गॅरंटी देऊ शकत नाही. तर तुम्हाला काय वाटते? तुम्ही अक्कलकुवा जर मतदारसंघातील जर प्रेक्षक असाल, हा व्हिडिओ तुम्ही अक्कलकुवा मतदारसंघामधनं बघत असाल तर अक्कलकुवा मतदारसंघाची सध्या <clears throat> राजकीय स्थिती काय आहे, त्या मतदारसंघामध्ये सध्या विधानसभा लढण्यासाठी कोणकोणते उमेदवार जे आहेत ते तयारी करत आहेत आणि कोण निवडून येण्याची शक्यता तुम्हाला जास्त वाटते हे या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही कमेंट करा. आणि पुढला जो विधानसभेचा मतदारसंघ आहे, तुम्हाला कोणत्या विधानसभाच्या मतदारसंघाबद्दल माहिती घ्यायला आवडेल किंवा पाहायला आवडेल व्हिडिओ, ते सुद्धा कमेंट करा. जर चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.